आलं का लक्षात? नवरा बायको होते दोघ जण. हा, आणि तो तिचा जो मालक होता, हा मोठा साहेब होता. हा, मोठा साहेब होता पोलीस खात्याचा, चीफ साहेब म्हणा, मोठा ठाणेदार. आणि मग पहा, या बाईचा होता वाढदिवस त्या दिवशी. ऐका जरासं, मागणी चुकली की माणूस दुःखास पात्र होते. आपण मागतो, जे मागू नये ते देवाला मागतो. मग तिचा नवरा ठाणेदार होता, साहेब होता, चीफ साहेब. हा, मग हिचा होता वाढदिवस. आणि मग हिनं केला फोन, "कावा, मला आज वाढदिवस आहे, तुम्हाला काही आठवण नाही?" हा, मग चीफ साहेब म्हटल्यापेक्षा आपण कलेक्टर धरू, त्याची वरची नोकरी आहे कलेक्टरची. हा, तिचा नवरा कलेक्टर होता असं धरा. कलेक्टरला फोन केला, "कावा, माझा वाढदिवस आहे, तुम्हाला काही आठवण नाही?" "मग काय करू?" "घरी या लवकर." बर, आला घरी तो कलेक्टर, घरी आला असं धरा. हा, आणि मग ते म्हणायला लागली, "माझा वाढदिवस आहे, मला वाढदिवसाला काहीतरी प्रेझेंट द्या." देतात ना वाढदिवसाला प्रेझेंट देतात ना? हा, काहीतरी बक्षीस प्रेझेंट द्या. बरं, तो म्हणे, "सांग काय पाहिजे?" ते म्हणे, "मला अशी वस्तू पाहिजे मोबदल्यात, आज वाढदिवस आहे माझा, जन्मदिवस आहे, मला अशी वस्तू आणा, अशी वस्तू आणा." हा, हे दादा काय वाजू राहिले? मुरदंग. हा, वाद्य आहे. मला असं वाद्य आणा, असं वाद्य आणा की आजपर्यंत कोणा वाजवलंच नाही असं वाद्य आणा. वा, काय सांगलं तिनं प्रेझेंट म्हणून? आता कोण वाजवलंच नाही. हा, आता आणि मग तुम्ही जर आणले नाही तर पा, तुम्ही नाही माले, मी नाही. आता काळ मोठा वाईट आलेला आहे. हा, बायकोच्या म्हटलं ऐकाच लागते. नाही ऐकलं ते म्हणते, "मैं मायके चली जाऊंगी, तुम देखते रहना." हा. आता बायकोनं जे म्हणतं ते ऐकावंच लागते. अरे, हेच तर कशी मशी भेटली आणि हे जर निघून गेली, दुसरी कुठून आणसाल? हा, हा, वाईट परिस्थिती आली आता. हा, बरं, बरं. तो म्हणे, काय हरकत नाही. कसं पाहिजे वाद्य? आजपर्यंत कोण वाजवलं नाही असं वाद्य आणा. आणा. बरं, बरं. चालला हिंडत. गेला, गेला पंढरीला. का हो, मृदंगाच्या दुकानात गेला. का हो बा, वाद्य पाहिजे. बरं, काय पाहिजे तुम्हाला? तबला पाहिजे? नाही. पेटी पाहिजे? नाही. मृदंग पाहिजे? नाही. मग काय पाहिजे तुम्हाला ते तर सांगा. हा म्हणे, आजपर्यंत कोण वाद्य वाजवलंच नाही असं वाद्य मला पाहिजे. तो म्हणे, पहिले पायरीच्या खाली उतरा.
दुकानदार म्हणे पहिले पाय, कोण वाजवलंच नाही आजपर्यंत असं वाद्य, कुठे तुला कोणतं देऊ? पहिले खाली उतरा म्हणे, दुकानच्या खाली उतरा. मग दुसऱ्या दुकानात गेला, तटी पंढरपुरात नाही भेटलं, आळंदीत गेला. म्हणे असं वाद्य द्या की आजपर्यंत कोणच वाजवलं नाही. हा, अशा दृष्टांत देऊ राहिलो. आपण परमार्थ करतो, मागण्या चुकीच्या करतो देवाला, लक्षात ठेवा. त्याच्यावर दृष्टांत देऊ राहिलो. आणि मग नाशवान मागतो आपण, नाशवान. आलं का लक्षात? हा, नाशवान वस्तू मागतो देवाला. पा, आळंदीला गेला, आळंदीलाही वाद्य मिळालं. ते वाद्य कुठे मिळणार आहे? आजपर्यंत कोण वाजवलंच नाही. मोरदंग कोणा ना कोण वाजवलेला आहे, तबला कोणा ना कोण वाजवलेला आहे, पेटी वाजवलेली आहे, नाल वाजवलेली आहे, हा, खंजेरी वाजवलेली, प्रत्येक वाद्य वाजवलेलंच आहे. बरं, तर ती भेटलं नाही. पैठणला गेला, तीर्थक्षेत्रावर भेटत होता वाद्य, तिथेही भेटला नाही. घरी आला, आता घरी काही जायला पुरत नाही. बायको म्हणे वाद्य आणलं नाही. मग मित्र होता एक, आणि मित्राजवळ गेला. काय म्हणे गड्या, बायकोचा वाढदिवस आहे, पण कधीच बायकोनं काही मागलं नाही. आज म्हणे असं वाद्य आणा, असं वाद्य आणा की आजपर्यंत कोणा वाजवलं नाही. तो म्हणे बस एवढीच गोष्ट लेका, काय मोठी गोष्ट आहे, चाल मा संग. तो कलेक्टर हा त्याचा मित्र मजूर माणूस गावातला. हा चाल, लहानपणचे मित्र असतील, चाल. गेला एका कुंभाराच्या घरी. पहा, घे म्हणे हा माठ. हा मोठा माठ घेतला असा. बरं, मग आता काय करू म्हणे? आता काय नाही, तू जाय म्हणे घरी, आता मी करतो म्हणे पुढचं काय करायचं. बरं, आणि गेला. आणि मग तो माठ घेतला मोठा त्याच्या मित्रानं, आणि गेला गावाच्या बाहेर एका निंबाच्या झाडाला आगेमो लागेल होतं. काय लागेल होतं? आगेमो भरलं त्यानं माठात त्या. हा, आगेमो माठात भरलं आणि मग गेला. आणि वरून तोंड, वरून दस्तीनं असं त्या माठाचं तोंड पांढऱ्या फडक्यानं बांधून घेतलं. आणि बस, आणि गेला त्या कलेक्टर जवळ. म्हणे कलेक्टर साहेब, आणलं वाद्य. वाद्य आणलं? माठ आहे. हा, माठच म्हणतात त्याला, मोठ्या भांड्याला मातीचं माठच म्हणतात तुमच्याकडे. हा, हा? हा. बरं, तो म्हणे वाद्य कशाचं आहे? तर माठ आहे. माठ नाही, असं हलवून पहा म्हणे, कसं वाजते पहा. त्या कलेक्टरनं वाजवलं, वरून तोंड बांधेल होतं माठाचं. मग त्या माश्या अशा हलवल्यानंतर त्या माश्या अंदर गुंग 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 बुंग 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 माश्या वाजायला लागल्या, अंदर फिरायला लागल्या जोरजोरानं. हो राजा म्हणे, मस्त वाजते. बरं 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 बरं, जाऊ द्या म्हणे मग आता, जाऊ द्या, तुमच्या बायकोला वाद्य पाहिजे ना.
जाऊ द्या आणण्या घरी. हा, बायचं असं मागणे नवऱ्याला काहीच काहीच मागत राहतात. हा, जाऊ द्या म्हणा घरी, वाढदिवस आहे आज, तुमचा कार्यक्रम आहे तुमच्या घरी आज. हा, नेला तो माठ नुसती बांधेल. का बा, आणलं का वाद्य? हो आणलं ना बापा. काय हे पाय, हे हा तर माठ आहे. माठ नाही, वाजून पाय कसा वाजते, तर हलून पाय. तिनं हलवला तो, त्यातून आवाज आला बुम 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 बुम. मासे आगी माझ्या मोठे असतात. हा, जोर जोराने आवाज यायला लागला त्यातून, माठातून. आणि मग पहा तुम्ही, आणि मग झालं, नेला तो माठ अंदर. आणि मग सगळ्या बाया बायाची मीटिंग भरली, आज वाढदिवस आहे. बाईचा म्हटल्यावर, साहेबाची बायको म्हटल्यावर मग काय, सगळ्या बाया बायाच, माणसं कोणीच नाही त्यात. आणि एका खोलीत ते म्हणत, आता आम्हाला या वाद्यावर नाच गायन करायचं आहे. काय करायचं आहे? तुम्ही माणसं जा बाहेर निघून इथून आता. हा, आता केक कापला की आम्ही आता नाच गायन करणार आहोत, मस्त गाणे म्हणणार आहोत. बरं. हा, आणि मग दिले बा माणसं काढून, जा तुम्ही बाहेर. मग एक पोरगा होता, तो म्हणे काही हरकत नाही, तुम्ही तुमचा कार्यक्रम चालू द्या. त्यांना बाहेरून कडी लावून घेतली दरवाजाची. एक पोऱ्या आगाऊ होता, घरी जाऊन कुलूप आणून कुलूप ठोकलं बाहेर. सगळ्या बाया अंदर कोंडल्या. हा, स्टँडर्ड बाया सगळ्या नोकरीवाल्या त्यात ना त्या. हा, आज कार्यक्रम आहे, नाच गायनाचा, वाद्य वाजणार आहे. बरं. आणि मग झाला तो केक गिक कापला, सगळं झालं, दिवे गिवे फुका मारून विझवतात ते. चुकून पद्धत आलेली आहे ना, काय सांगा. विठ्ठल विठ्ठल. मग झाला. एका पोऱ्यानं बाहेरून कुलूप लावलं कडीले, अंदर 10-20 बाया कोंडेल. आणि मग झाला, केक गिक कापला, ते मेणबत्ती विझवली फुक मारून, ते झाला वाढदिवस. आणि आता गाणे. मग वाजवा, पहा मानवऱ्यानं कसं वाद्य आणलं. वाजवलं, त्यातून आवाज आला, बुम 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 बुम. हो बापरे, मस्त वाद्य आहे बाबा, येतो वाजवायचं काम नाही हो. मग आता ती एक बाई त्यातली म्हणे, का हो बाई, सगळ्या श्रीमंत, काही काही नोकरीवाले लोक पैशानं मोठे असतात, पण डोके हलके असतात त्याच्या. डोक्यात कमी असतात ते, लक्षात ठेवा. पैसा लय असते त्याच्या पोट्यानं, पण डोक्यात कमी असतात त्या बाया. हा, तुम्हाला नाही म्हणत बरं, तिकडल्या अमेरिकेतल्या. हा, वा वा, बरं. आणि मग हलवला एका बाईनं माठ तो असा. बरं म्हणे, काय त्यातून आवाज आला, बुम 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 बुम. माशाचा आवाज तुम्हाला माहित आहे. मग एक बाई म्हणे, का हो बाई, हा, याचं तोंड बांधेल असल्यावर जर एवढा आवाज येते या वाद्यातून, आणि याचं जर तोंड सोडलं तर किती आवाज येईन व जोऱ्यानं?
बायाची बुद्धी कशी असते? हा, कमी बुद्धीची असतात बा. तुम्हाला म्हणतच नाही, नाही तर म्हणता हा बुवा आम्हालाच म्हणून राहिला. हा, एक बाई म्हणे, का हो बाई, म्हणे त्याचं तोंड बांधलेलं आहे या माठाचं, तरी एवढा आवाज येऊ राहिला, पण याचं तोंड जर सोडलं तर किती आवाज येईल? बाकीचे बाया म्हणायला लागल्या, हो बाई हो, खरंच याचं जर तोंड सोडलं तर लय जोराने आवाज येईल. सोडा तोंड. मग सोडली गाठ आणि काढलं ते फडकं. जसं फडकं काढलं तर त्यातून मोठ अंदर बाहेर, आगे मो बाहेर, आगे मो बाहेर. आणि मग काय, सगळ्या बायाले कळाल कळाल. आगे मोच्या माश्या भिंगट्या मोठ्या असतात. आणि मग काय, जोरजोराने कल्ला करत, आई आई आई. लोक म्हणत, राजा अंदर खोलीत आवाज येऊ राहिला, आई आई कल्ला करायचा, काहीतरी आहे का? नाही, लोक म्हणत तसं काही नाही, ते बाकीचे म्हणत ते सूर ताल लावत असतील. हा, गवळण म्हणत असतील, गवळण. आई ग आई, नाही खाल्ली म्या माती, आहे ना ते गवळण. हा, आई ग आई. हा, आणि एक एक बाई डसल्या माशाची कळाल, आई आई. हा, एका पोऱ्यानं कुलूप ठोकेलं होतं बाहेरून. आणि मग कळाल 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 आणि जोर जोराने मग किरकाय करायला लागल्या, आरवया करायला लागल्या अंदरल्या बाया. मग त्याला वाटलं काहीतरी अंदर झालं. मग आले, कुलूप उघडलं आणि पाहतात तर वैकू नाही. आपली बायको कोणती यातली वैकू नाही ते. हा, एवढं एवढं ते काय करत तोंड. कशामुळे परिस्थिती झाली होती? तिचा नवरा म्हणे त्या कलेक्टरची बायकोले म्हणे, तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटते म्हणे. बायकोले आपल्या, हा, तुम्ही कुठेतरी पाहिल्यासारखं वाटते म्हणे. कुठे सारखं वाटतंय का रे? उभाऱ्या वानाच्या कोणतं वाद्य आणलं रे हे तुला? हा, म्हणजे याचा अर्थ कळला का तुम्हाला? आपण परमार्थ करतो, मागणी चुकीची करतो देवाला. तसं तिचा नवरा मालक पुऱ्या जिल्ह्याचा कलेक्टर आहे, तो काही देऊ शकते, पण मागता नाही आलं. तसं आपले हेच चालू आहे, मला कापूस दे आणि मला ज्वारी दे. आलं लक्षात? तुकाराम महाराज मी त्याने मागलं देवाला, हेची दान दे गा दे.